तुम्हाला देखील कोरियन वेबसिरीज आवडतात का? मला तर भरपूर आवडतात. तर त्या सिरीज बघताना ना ते लोकं बऱ्याचदा त्याच्यामध्ये नूडल्स खात खात असतात आणि मला ते एकदा नक्कीच ट्राय करायचं होतं. मी लास्ट टाईम पण मी हे पॅकेट डीमार्टमधून घेतलेलं, पण माझ्या फ्रेंडने चुकीच्या मेथडने केलं आणि आम्ही ते टेस्टच नाही केलं, काहीतरी वेगळं लागेल म्हणून. तर आम्ही पुन्हा एकदा ते डीमार्टमध्ये खरेदी केलं. 55 रुपयाला मिळतं पॅकेट आणि त्याची पद्धत थोडी वेगळी आहे. ते आणायचं, थोडं बॉईल करायचं एक 5 मिनटं. बॉईल झाल्यानंतर त्यातलं पाणी आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आणि गरम असतानाच त्याच्यामध्ये 2 सॅचेट असतात, एकामध्ये सीझनिंग आणि एकामध्ये ऑइल असतं. ते दोन्ही मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित ढवळून घ्या छानपैकी. मस्त ऑरेंज आणि रेड असा कलर येतो. स्मेल तर एक नंबर येतो, पण टेस्ट मी म्हणेन एक नंबर आहे. खरंच खूप छान टेस्ट आहे. मला आधी वाटलेलं एवढं पण स्पायसी नसेल यार, पण ते खरंच स्पायसी आहे. म्हणजे जसं आपल्याला एक मॅगी खाल्ल्यानंतर दुसरी मॅगी नको वाटते, जरा जास्त वाटतं, तसं हे एक पॅकेट खाल्लं ना तर दुसरं पॅकेट मी म्हणेन नको, जास्त अजून तिखट होईल, एवढं नाही मी खाऊ शकत असं आहे. आणि खरंच मला हे एकच पॅकेट पण एवढं तिखट झालं की मला कॅडबरी खावी लागली नंतर. पण मी खरं सांगेन, खरंच एकदा ट्राय करा, नक्की टेस्ट आहे, तुम्हाला पण आवडेल.